म्हसवड परिसरामध्ये होतोय तरसाचा वावर, तर वनअधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. म्हसवड तालुका माण येथे म्हसवडच्या पूर्वेच्या बाजूला गावदरमाळा आणि मल्हारनगर याच्यामधून रथमार्ग हा रस्ता जातो. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी तरसाची 2 पिल्ले असल्याची चर्चा दबक्या आवाजात होती, परंतु आज सायंकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान एक तरस रस्त्याच्या वर येण्याचा प्रयत्न करत होते, परंतु काटेरी झुडपातून त्याला रस्त्यावर येता आले नाही. त्यामुळे या परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांच्या मध्ये भीती निर्माणाचं वातावरण पसरलं आहे. तरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, या तरसाचा बंदोबस्त करावा. झुंजार न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.